नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा. तर पहिला व्हिडिओ मी शेअर केला आहे पूजेचा वगैरे सगळं, आणि छान पूजा झाली होती आणि साईबाबाचं मी दर्शन नव्हतं घेतलं, त्यामुळे आता निघाले पालखीचं दर्शन घ्यायसाठी, कारण साई मंदिरमध्ये जाऊन काही दर्शन घेता आलं नाही, कारण पालखी निघाली असेल, 5 वाजले होते, तर 5 वाजता बरोबर तिथून पालखी निघते, म्हणून म्हटलं आता पहिले मंदिरमध्ये जाऊ म्हटलं, परंतु पालखी आली होती दुकानाजवळ, तर मग तिथूनच दुकानामध्ये गाडी ठेवून दिली आणि मी आणि दीपक गेलो मग पालखीचं दर्शन घ्यायसाठी, कारण कसं आहे पालखीचं तरी दर्शन घ्यावं म्हणते आजच्या दिवशी. आता आपण घरची पूजा तर करतो, परंतु जर आपल्याला सवय असलं मंदिरात जायची तर ते नाही गेलं तर मग मनाला कसं चुकल्यासारखं वाटत राहतं, म्हणून मग चला म्हटलं आज पालखीचं दर्शन तरी घ्यावंच, म्हणून मग आलो, छान पालखीचं दर्शन घेतलं, साईबाबाचं दर्शन घेतलं आणि खूप ठिकाणी महाप्रसाद होता इथे, चणे, मसाला भात, कोणी समोसे, कोणी केळं, काही काही म्हणजे ज्याला जे जे वाटायचं होतं ते ते सगळ्यांनी अन्नदान केलं आहे, खूप अन्नदान झालं आहे पालखीमध्ये. आणि तिथून मग चणे घेतले, कारण घरी पण खूप सारे काम आहेत, कामं म्हणजे संध्याकाळी आपल्या कुलदेवीचा खण असतो आणि तो करावाच लागतो, आणि प्रत्येकाने करायचा. फक्त गुरुपद घेतलं म्हणजे काही गुरुपौर्णिमा आपली संपली असं नाही होत. गुरुपौर्णिमा म्हणजे आखाडीचा हा पहिला खण असतो आणि हा खण करावाच लागतो आणि प्रत्येकाने करावं. आपले जो कुलदेवी असेल किंवा कुलदेव असेल त्याचा जो खण असतो तो करावाच लागतो प्रत्येकाला. आता मी आली आहे घरी
संध्याकाळची आणि आता मला 4 वाजल्याच पूजेसाठी. गुरुपौर्णिमेची जी पूजा असते, माझी पोथी वाचायची होती, काही अध्याय शिल्लक होते गजानन विजय ग्रंथाचे, तर ते वाचेपर्यंत आरती होईपर्यंत बरोबर मला 4 वाजले. 4 वाजले, त्यानंतर मग पूर्ण पूजा झाली आणि पुन्हा गेली मग साई मंदिरमध्ये. मंदिरमध्ये नाही गेली कारण पालखी निघाली होती, त्यामुळे मग दुकानापाशीच पालखी आली होती, तर तिथेच दर्शन घेतलं पालखीचं आणि तिथून आली घरी. थकल्यासारखं झालं, त्यामुळे मग थोडा वेळ आराम केला आणि आता पुन्हा लागले स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये बनवणार आहे आता वडे, कारण आता आहे खण, खणासाठी पुन्हा स्वयंपाक करावाच लागतो. तर आता स्वयंपाक काही जास्त बनवणार नाही, थोडाच करणार आहे, कारण आज जेवण उशिराच झालं यांचे सगळ्यांचे, त्यामुळे. आणि तिथे महाप्रसाद पण वाटतो, मग तिथे चणे मिळतात, मुलं ते चणे पण खाऊन आहेत, मग आता काही स्वयंपाक जास्त बनवणार नाही आम्ही. आणि आता वडे बनवते, भात मांडला आहे, वडे, पात्या, दिवा आणि थोडे दिवे आणि थोडीशी भाजी बनवते, कारण सकाळचा स्वयंपाक आहे, वरण आहे, भात आहे थोडा, कढी आहे दह्याची, फक्त भाजी नाही, भाजी थोडी बनवून टाकेल आणि आता पुन्हा खणाचा स्वयंपाक बनवून घेते मी. चला मग आता पहिले बनवते वडे.
तर देवीचा खण म्हटलं तर वडे, पात्या आणि दिवे हे पहिल्या खणाला करावंच लागते. नाहीतर आमच्याकडे बोंड पण करतात, म्हणजे जे आपण तिखट पुऱ्या म्हणतो की नाही, त्या कराव्या लागतात. तर आणि सांद्याच्या पोळ्या, म्हणजे पहिले सांद्याच्या पोळ्या आपण म्हणजे सगळेजण खायचे म्हणून सांद्याच्या पोळ्या भरपूर करायच्या. आत्ता पण करतात, परंतु आता मुलं कशी खायला पाहत नाही, कारण मुलांना नवीन नवीन पदार्थ पाहिजे. त्यामुळे मग मी काय केलं, आता सांदा तर वरायचा नव्हता मला, म्हणजे करायचा नव्हता. आणि सांदा हा सोजीपासून केला जातो. गव्हाची जी सोजी असते ठोकळ, त्यापासून सांदा केला जातो. त्यापासून आपण लापशी पण बनवतो, तर त्यापासूनच सांदा बनवला जातो. तर आता माझ्याकडे काही सोजी नव्हती, म्हणून मग मी काय केलं, पहिले वड्याचं करून घेतलं, कारण वडे एक साईडने तळत राहिले तर रव्याचा जो सांदा असतो किंवा शिरा असतो तो बनायला काही वेळ लागत नाही. म्हणून मी पहिले आता वड्याचं सारण तयार करून घेतलं. तर वडे बनवण्यासाठी मी सकाळीच मुगाची डाळ भिजत घातली होती, कारण सकाळीच खण करतो म्हटलं मी, म्हणजे पूजेबरोबरच दोन्ही काम एकत्र होऊन जाईल बा म्हटलं. परंतु पूजेमध्येच वेळ चालला गेला आणि खणाचं मग माझं राहून गेलं. त्यामुळे मग आता म्हटलं खण हा संध्याकाळीच करावा, आणि खण केव्हाही संध्याकाळीच करायचा असतो, परंतु म्हटलं पूजेबरोबर होईल म्हणून मी डाळ ही सकाळीच भिजत घातली. पण डाळ छान भिजली होती, तर मग पाणी छान नितळून घेतलं. त्यामध्ये मिरची, सांबार, थोडासा ओवा, जिरा पावडर, धणा पावडर टाकून घ्यायचा, थोडं तिखट, मीठ आणि थोडासा सांबार टाकून, आणि त्यामध्ये डाळ ही वाटायची नाही मिक्सरमध्ये, त्यामध्ये थोडीशी कणिक नाहीतर बेसन टाकायचं आणि सगळ्याच डाळीचे वडे बनवायचे, म्हणजे पूर्ण डाळीचे वडे बनवायचे. तर आता मी वडे टाकून घेतले होते, म्हणजे त्याच्यात थोडी कणिक मिस्टेक करून छान वडे बनवून घेतले आणि ते तेलामध्ये तळायसाठी टाकले. आणि वडे होईपर्यंत ते एक साईडने मी सांदा म्हणजे शिरा बनवून घेणार आहे. थोडा पातळ शिरा बनवायचा, जशी आपण पुरणपोळी बनवतो की नाही त्या पद्धतीने ह्या छोट्या छोट्या पात्या बनवायच्या असतात, म्हणजे पुऱ्या. पुऱ्या म्हटलं तर निवड कणकीच्या, पण सांद्याच्या पोळ्या म्हटलं तर खूप मोठ्या मोठ्या असतात त्या, पण मी छोट्या छोट्या म्हणजे पूजेसाठीच पाहिजे होत्या ना, म्हणून मग छोट्या छोट्याच बनवायच्या असतात. तर त्यासाठी फक्त 2 चम्मच आता रवा मी म्हणजे पहिले गंजीमध्ये पाणी गरम करून घेतलं, त्यानंतर आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढी साखर टाकून घ्यायची. तर मी छोट्या चम्मचने 2 चम्मच साखर आणि 2च वाटी रवा टाकून घेतला आहे. साखर छान विरघळली, पाण्याला उकळी आली की मग रवा टाकून घ्यायचा, छान फिरवून घ्यायचं. जसजसं फिरवलं ना तसं तसं छान घट्ट येतं ते सारण. आणि मग त्यावर थोड्या वेळ प्लेट झाकून ठेवायची, म्हणजे तो शिरा किंवा सांदा लवकर शिजून जाईल आणि गॅस बंद करून द्यायचा. आता एक साईडने सांदा झाला होता आणि वडे पण होत आले होते माझे. आणि आता बनवले होते दिवे. तर माऊलीला 7 न्यावं लागते आणि घरी 5 घरच्या देवीसाठी. आम्हाला वाघाई देवी आहे तर देवीसाठी 5 आणि शीतला मातेसाठी 7 वडे, 7 दिवे, 7 पात्या, अशा प्रकारे पूर्ण खणाचं आता सगळं तयार करून घेतलं. आणि आता बनवायच्या होत्या शिऱ्याच्या पात्या. आता तुमच्याकडे काय म्हणतात, पात्या म्हणतात की पुऱ्या म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे पात्याच म्हणतात. तर छोटा गोळा घ्यायचा कणकीचा, छान पुरणाची पोळी कशी आपण भरतो त्या पद्धतीनेच अगदी थोडंसं शिरा घ्यायचा आणि त्यामध्ये गोळ्यामध्ये टाकायचा. छोटीशी खोलगट पुरी करून. आणि अशा प्रकारे छान आता पात्या मी बनवून घेतल्या आहे. आणि राहिलेलं म्हटलं आता वैष्णवीला बनवतो, 7 बनवून घेतल्या, कारण पहिले माऊलीचा खण करून यावं लागतो आणि त्यानंतरच मग घरचा खण करायचा असतो. तर या पद्धतीने आता सगळी तयारी केली मी. पूजेची पण सगळी तयारी पुन्हा पूजेचं सामान काढायचं होतं. आणि खणाचं सामान म्हटलं थोडं थोडंही जरी करायचं म्हटलं तरी वेळच लागतो बघा. आणि या पद्धतीने वडे, दिवे, पात्या सगळं घेऊन घेतलं. पूजेची पूर्ण थाली तयार केली आता. तेल, दही भात, कांदा, गडाभर पाणी, कोणी चवळीची भाजी पण नेतात, कोणी मेथीची भाजी पण नेतात आणि कडुलिंबाचा पाला सगळं तयार करून घेतलं. आणि आता निघाले पूजा करायसाठी. नारळ घ्यायचं. आणि आता म्हटलं मी एकटी जाण्यापेक्षा वैष्णवीला चला म्हटलं मंदिरात. तर मग वैष्णवी म्हणे मी एकटी येत नाही, दीपकला पण सोबत घेऊन घेऊ म्हणे. म्हणून मग आम्ही तिघंजण निघालो मंदिरात. मंदिर अगदी थोड्याच 2 घरं आडच मंदिर आहे, जवळच आहे शीतला मातेचं मंदिर. तर मग तिथं गेलो आम्ही, मी, वैष्णवी आणि दीपक. तिथं जाऊन छान पहिले नमस्कार केला आणि नंतर पूजेला सुरुवात करायची होती मला. परंतु सगळं कचकच होऊन होतं, कारण दिवसभर आज बायांनी आणलं असेल तर ज्याचं ज्याचं झालं त्यांनी त्यांनी खण आणला असेल इथे करायसाठी. तर तो सगळ्यांना असं कचकच झालं होतं मंदिरमध्ये. म्हणून मग दीपकने छान मंदिर झाडून घेतलं आणि मग त्यानंतर मी पूजा केली. तर इथे आहे शीतला मातेचं मंदिर. नवरात्रात या मंदिरमध्ये घटस्थापना होते छान 9 दिवस आणि छान महाप्रसाद पण होतो. आणि घराजवळ कसं कोणते मंदिर असलं ना की बरं वाटतं. आणि हे आहे माऊली आणि हिची पूजा ना पहिल्या खणाला करायचीच असते. आपण सगळं, तुम्ही सगळं बाजूला ठेवा, पण घरचा कुलदेवीचा खण आणि शीतला माता जर तुमच्या घराजवळ असेल तर तिला निदान नाही खण करता आला तर एक नारळ तरी नेऊन फोडावं, गडवाभर पाणी नेऊन टाकावं. कारण या महिन्यामध्ये साथीचे आजार खूप सुरू होतात आणि पहिलेच्या काळी इतके दवाखाने नव्हते. म्हणजे काही मुलांना ताप झाला किंवा गोवर निघाला किंवा टायफॉईडचा जरी ताप निघाला तरी पहिले म्हणजे मातेलाच पाणी न्यायचं, गळावर पाणी आणि दही भात हा शिळा नेत असे. म्हणजे जर सकाळी दही भात बनवला तर भात बनवला तर संध्याकाळी न्यायचा आणि संध्याकाळी भात बनवला तर सकाळी दही भात न्यायचा, अशी पद्धत होती पहिले. परंतु आता कसं जसजसं आपण प्रगती होत जाते प्रत्येकाची तसतसं आपण सगळे सणवार हे विसरत जातो. परंतु हे विसरून चालणार नाही आहे, कारण हा खण हा पहिला असतो, त्यामुळे हा कुलाचार केलाच पाहिजे, प्रत्येकाने करावं असं तरी माझं म्हणणं आहे. तर असो, कोणाच्या आता ज्याला पटतं ते करतं, ज्याला नाही पटत ते नाही करत. तर आता माझा छान खण पाजरून झाला होता. छान कडुलिंबाचा पाल्याचं डहाळी ठेवली खाली, त्यावर वडे, पात्या, दिवे छान ठेवले. त्यानंतर वाती टाकून घेतल्या, तेल टाकलं आणि छान दिवे लावून घेतले. आणि आता लक्ष्मी धूप, अगरबत्ती सगळं लावून घेतलं. नारळाची पूजा केली छान. हळद कुंकू लावायचं नारळाला, पाणी लावून घ्यायचं पहिले, नंतर हळद कुंकू लावायचं आणि ते नारळ देवीजवळ ठेवायचं. फोडायचं असल्यास फोडायचं, नाहीतर मग देवीजवळच ठेवून आले मी, फोडलं नाही नारळ. आणि या पद्धतीने सगळं पूजा केली देवीची. त्यानंतर दहीभात ठेवला. दहीभात जो आपण नेतो तो ना असं बाया सगळ्या देवीच्या अंगावर शिंपडतात, पण ते व्यवस्थित नाही वाटत अंगावर शिंपडायला, कारण शेवटी अन्न आहे आणि अन्न हे केव्हाही स्थायिक कोणत्याही देवापाशी जरी ठेवलं तरी ते देवीपर्यंत तो नैवेद्य पोचणारच आहे. मग अंगावर कशाला टाकायचं? छान एका साईडने जरी ठेवला तरी देवीला तो म्हणजे अंगावर टाकलं म्हणजे देवी खाईल असं काही नाही. एका साईडने ठेवला छान. अशा प्रकारे छान पूजा करून घेतली, नमस्कार केला आणि त्यानंतर आले घरी. आणि घरची पण छान कुलदेवीचा खण पाजरून घेतला आहे मी, 5 वडे, 5 दिवे आणि 5 पात्या ठेवून. आणि या पद्धतीने सगळी पूजा झाली आज. तर तुम्ही अशी पूजा केली का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझी अशा प्रकारे मी आजचा गुरुपौर्णिमेचा खण केला होता आणि गुरुपौर्णिमेची पूजा पण केली होती. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू.